Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Monarch. Monarchचा मराठीत अर्थ सम्राट, सम्राज्ञी, राजा, राणी, बादशहा, सत्ताधीश व्यक्ती किंवा सर्वश्रेष्ठ व्यक्ती होत आहे. Monarchला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The role of monarch is a purely symbolic one. दुसरा वाक्य आहे, The Prime Minister is appointed by the monarch. तिसरा वाक्य आहे, The lion is the monarch of the jungle. चौथा वाक्य आहे, The revolution overthrew the monarch. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.